उस्मान शेठ हे माझे लहानपणीचे मित्र आणि उद्योगपती आपल्या शहराचे नावाजलेले असे ऍडव्होकेट कमळाकर वीर चांगल्या पद्धतीने आणि सक्षमपणे नगरपालिकेचा कारभार जनतेच्या स्मरणात राहील अशी काम किर् करणारे वैभवराजे जगा आमोद काका संचिती त्रेणी शेठ खाते रामकृष्णजी माने बबनराव पाटील उम्मीदवार ज्योतिराम जी डाने आम जी कन्या मिनल पातोड़े शिवराज जगताप आलताबाई तांबोली निलेश श्रीनिवास कंबड़े आशीष शेलार युवराज चिमटे अभिजीत अंधारे सौ अंधारे अविनाश घोलप अश्विनी अब्दुल कंबड़े अब्दुले कंबड़े उर्फ चंद्रकांत राखुंडे अन्ना अवटे संतोष गुगले एम डी कंबड़े सुरेश इंगे सर्व उपस्थित या वार्डातले तुम्हाला वाटत किती नंबर वार्ड आहे आठ नंबर वार्डातले सर्व मतदार युवक बुजुर्ग माता बहिणी बंधनो मला वाटतं इलेक्शन हे मला नवीन नाही वयाची पासष्टी यश आपण कधीच करत नाही कर्म चांगलं करायचे हा विचार घेऊन मी काम करतो आणि योगा असाय ही पहिली सवाल आणि ती माझ्या आधीच्या माहेरीची

करमाळ्यात मुली कुणी देत नव्हतं कारण त्याला श्लोक म्हणायचे की कारमान आणि पाण्या वाचून आणि कैलासवाशी नामदेवा जगताप असेल त्याच्यानंतर मी असा आणि ही मन कायमस्वरूपी संपुष्टात आली शहरात आख्या तालुक्यात सुद्धा उज्जणाच्या माध्यमातून असेल कोरगाव असेल सुरुवातीच मागी टँक असेल असे आहेत नाव आपल्याला घेता येईल याची नोंद झाली पाहिजे इलेक्शन मध्ये होतच असते आणि ती झाली पाहिजे टिकतो किती हे महत्वाचं टिकेला महत्व नाही टिकाव धरतो किती हे महत्वाच आणि शेवट माझ्या पुढं मला विरोध करणारी माणसं माझ्या पार्टीवरती आहे माझ्यावरती काय फुले टाकतील का तुम्हाला मत जे आहे म्हणून सांगाल ते काच करणार आणि त्यांनी ती केली पाहिजे कारण तुकुयाने सांगितलं की बाबा निंदकाचे जर असावी शेजारी निंदकाच्या तोंडी साबोनाची गोष्ट हो।

या अवस्थेला तुम्हाला सांगतो त्याला माहिती का तुम्ही बी साक्षीदार साक्षीदार आणि या साक्षीदारामध्ये तुम्हाला माहिती तुम्ही कशी झाली आणि कशामुळे झाली ही वस्तुस्थिती तुम्ही जाणता पण त्यांना वाटत की तुम्ही वेळ म्हणून तुम्हाला सांगतो मी दोनशे गांधात

आणि तुम्हीच बघा विकास शंभर टक्के होणार महाराष्ट्रामध्ये असेल देशामध्ये असेल देशाचे प्राईम मिनिस्टर असू किंवा मुख्यमंत्री असू किंवा कुणी असू कुणाच्या शहरामध्ये नाही मगाच्या आमच्या प्रस्तव्यामध्ये कोणीतरी माझ्या सहकार्याने सांगितले की कचरा कि किंवा ह्या गोष्टी ज्या आहेत ह्याला जबाबदार पहिल्यांदी

विरोधकांनी ह्या पाच वर्षाच्या कारभाराला आम्हाला आहे ना वेळेस आमच्याकडे हा कारभारच नाहीये तर आमची ही जबाबदारी नाहीये पण त्यांना बोलवायचंय म्हणून ते आपलं बोललं पाहिजे आणि ते बोलत असतानाच ते किती योग्य आणि ते किती आर्ज आहेत

आम्स कुछ संस्थे मध्य पूर्ण पारदर्शकता दे आने काम केलबोटा कुंडला हे जी का बिलकुल नाही नहीं पर या ठिकाणी आपल्याला नम्रतेने सांगायचं की आता पेक्षा तुम्हारा जाब तुम्ही तुम्हें विचार की जी मानस आम विचार बोलतात मतदार विचार दिव्य केंटी तुलना करा चांगला जानकार मानस तो तुम सारे गाय मईस जर गरीब दूध खाया मुला बार तो जानवर की आधी चौकसी करती कि लीटर देती थी कसी है चौकशी करते

मिन तयार असतील ज्योतिरामास आणि पुढच्यांचे पारख बाबा मी पुन्हा लावतो का ज्योतिराम आमचा साधा माणूस आहे पण ज्योतिराम तुम्हाला उद्या निवडून आल्यानंतर पुढची सगळे बसली नीट वटेने कोपरेने कि ओपन झोपून देणार घेऊन देणार आता आमचा उमेदवार नाहीये काय जेवता काय बघून रुपये तुला ऐंशी रुपये द्यायचं घ्यायचे ऐंशी तर मिळतच नाही पण रुपया काढून घ्यायचा मग ह्यांना तुम्ही निवडून देणार आहात का क्वालिटी तरी बघा

गोवा मावा नाइटी आकड़ा फकना सेवा करना का सुविधा तुम्हारा देना गोष्टी का अपन सर विचार कर आता बीन बाना बीन धनुषा नहीं तो धनुष्या

अशा सारे बारे गोषी मैं राम गिरा जुटी राम दिला, तया दिला। दे -देण। दे -देण। दे तुम सोटे धनुष्यून दिला धनुष्य मैं तुम्हें साहित सत्ययुग मध्य प्रभु रामचंद्र जाने द्वापार युगा बलिरा बलिराम जाए श्रीकृष्णा बरबर त्रेता युगा मध्य परशुराम कवि युगा मध्य तुकार जित राम जाने इत युग चाल नहीं तो चल रही मन ज्योतिराम दिलाय आम की कन्या मिनलताई दिल को पार्टी के स्वच्छ पार्टी के उम्मेदवार एक तरी तो ब्लेम दाखवा आता तसा उम्मेदवार नहीं दिला बाईस दिलाय असं कुणालाच नाही काय आणि मग तुम्ही सांगा की निकासा जर असं बायस आणायचं असेल तर आमच्या दहशे बाणाला आपण मत द्यावं आपल्याला तीन किऱ्या चालवायचे मला वाटतं आठ नंबर बी हितच आहे आणि चिटकूनच तुमचं दहा नंबर आहे

तर मला या दिशेशी आपल्याला चांगल्याला सांगायचंय मी चौकातल्या भाषण सगळं बोल या ठिकाणी आधी वेळ घेणार नाही मला आपल्याला एवढं सांगायचंय की हे मी माझ्याशी उल्लेख केला की के माझ्या आजीच माहेर आहे आणि माझ्या आजीच्या माहेर मध्ये चांगलीच लोक द्यायची आता ती तुम्हाला चांगली लोक स्वीकारावं लागतील हो पैसे वरती तुम्ही विकायला काही हे नाहीये मला वाटत एका कुंभारात आमचा उमेदवार मत मागण्यासाठी गेला हजार रुपये दिले

गेलाय दिलाय पण आता उपाय चलत नाही आता गांधी लागतो रुपया नाही लागला मग त्या काळामध्ये मला असं बघून की आता जी उमेदवार मला माणूस म्हणून उस्मान उस्मानबाई म्हणले मला जे भाऊ किती म्हणजे मला पासूनच करता येणार आणि हे

निसर्ग नेता को दिवसा महत्व कराव मन तुम्हारे सामने रात अमृता से महत्व कराव मन तुम्हारे सामने विष के जीवन च महत्व कराएंगे मृत्यु अनेक गोष्टी निसर्ग मतलब खायाच महत्व कर खोट के लिए गुड़ी चे महत्व कर तिकट कर

साडेचार पाच वाजल्यापासून स्वच्छता काम करा आत्ता शहर स्वच्छ करून घेतो आणि ह्याच्यामध्ये तुमचं योगदान पाहिजे आम्हाला आम्ही चांगलं काम करतो ना आमच्या चांगल्या कामामध्ये जरी तुम्ही सहभाग घेतला नाही तरी तुम्हाला सांगतो चांगलं काम करायला हातभार तरी लावा ध्यान आम्ही करत नाही शेवट करत नाही नगराध्यक्ष ध्यान करत नाही आम्ही रस्त्याला खड्डे पाडत नाही

मतरूपी आशीर्वाद शुभे कभी दया बरबर हा ही देगा चिरंजीवा आशीर्वाद शुभे दुम मतान मीठान नहीं मैं हा तुम शब्द देते हा शब्द मी तुम देते शब्दा कभी खोत लाइन नहीं कभी मज शब्द पाला

उन्मत्ता बोलणार नाही पण ह्या सगळ्यांचा राजकीय जन्म कुठून जायच्या वयापासून जर तुम्हाला सांगतो कॉकेज हॉस्पिटल तसे पर्यंत म्हणजे हा रस्ता जेवढे पुरावे काय असतील हे सगळे राजकीय जन्म माझ्यापासून झालाय त्यांना सुळंबू प्रकाश नाईक हे परत प्रकाशित आहे

ठीक आहे आता तो विषय नको आपल्याला चांगले काम करायचे आणि निश्चितपणाने दिलेले उमेदवार मी तुमच्या खंबीर म्हटल्याप्रमाणे अडचणी सोडवतील आमच्या माता भगिनींना सगळ्याला मिनलताई सहकार्य करत आमच्या सगळ्या पुरुष वर्गाला युवकांना हो आमचं जोकिराम आम सहकार्य करी अशी या ठिकाणी मी तुम्हाला खात्री देतो विश्वास देतो आणि ह्या गोष्टीवरती आपण शंभर टक्केच विश्वास ठेवावा असे हात घेऊन आपल्याला विनंती करतो धनुष्यबाण लक्षात ठेवा आणि तुम्हाला सांगतो घाण करायचं लक्ष ठेवा ही विनंती करून माझे राजा घेतो पुढील कार्यक्रम जातो जय महाराष्ट्र